नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे, साठ किलोच्या बॅगमधील आंबा, केशर आंबा, हे लोडिंग चाललं आहे. Businessman Shri D G Kothari sir, Adiv Pandharpur. Businessman व्यक्ती आहे, गोदरेज फर्निचरचे डीलर आहेत पंढरपूर आणि सांगलीसाठी. सरांनी आज सहा पाच दोन हजार पंचवीसला बुकिंग केलं आहे. स्वतः सर आले होते. सरांनी सर्व नर्सरी पाहून याचं बुकिंग केलं आहे. साठ किलोच्या बॅगमधील चार वर्षाचा केशर आंबा, रोपाची किंमत आपल्याला पोच म्हटलं तर बाराशे रुपयाला बसते. बघू शकतो आपण, अगदी सिलेक्शन करून रोपं दिली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. कोकणातील ओरिजिनल केशर आंबा बघू शकतोय. अशा प्रकारची ही रोपं सिलेक्शन करून काढलेली असतात साठ किलोच्या बॅगमधील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर
इकडे या माधव.
दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी याला फळधारणा चालू होत्या. साठ किलोच्या बॅगमधील केशर आंबा आहे, बघू शकतोय. आणि हिची वाढ आपण पूर्णपणे थांबवलेली आहे, कारण रोप जमिनीत लागले की आता फक्त शेतकरी बंधूंनी लावताना याला दोन बाय दोन बाय दोन फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. ऑलरेडी आपण झाडाची शेंडी कट केलेली असतात, त्यामुळं झाडे जमिनीत लागली की पूर्ण बुशी होत असतं. बघू शकतोय आपण. या पुढे इकडं अवघा हे दाखव द्या, ते झाड काढा. अहो अंदू हे पण काढा, हे काढा, ते काढा. अगदी सिलेक्शन करून रोपं दिली जातात. रोप जे आपण बाराशे रुपयाला घेतोय, पुढच्या वर्षी याचं कमीत कमी या झाडाला आपण पाच ते सहा डझन आंबा धरतोय आणि आपल्याला शंभर टक्के रोपं जगतात. आता रोपं लावताना शेतकरी बंधूंनी याला खड्डा जो दोन दोन फुटाचा घेऊन त्यामध्ये शेणखत एक एक पाटी, निंबळ पेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी व सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. एक महिन्याने ह्या रोपाला पन्नास gram D A P ring पद्धतीने एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे आणि मातीची भर लावायची आहे. फवारणी जी आपण करणार आहोत ती कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एकोणीसशे एकोणीस हमला बावीस टीन आणि त्यात एकोणीसशे एकोणीस हमला दहा मिली, बावीस टीन दहा ग्रॅम आणि एकोणीसशे एकोणीस वीस ग्रॅम घालून पंधरा लिटर पाण्यामध्ये फवारणी घ्यायची आहे. झाड अगदी जमिनीत लागली की आपल्याला झपाट्यानं वाढ होते आणि उत्पादन मिळतं. आपल्याकडे अशी पाच वर्षे, सहा वर्षे, सात वर्षे अशी सर्व रोपं मिळत असतात. आपलं युनिट लांजामध्ये दुसरं युनिट आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. असे दोन ठिकाणी आपलं काम चालतं. अडीचशे कामगार आहे, चाळीस कोटीची उलाढाल आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल मिळत असतं. अशा प्रकारचा केशर आंबा पुढच्या वर्षी या झाडाला आपण पाच ते सहा डझन आंबा धरू शकतो आहे. रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडं इतर व्हरायटी आंबा जर म्हटलं तर रत्ना, सिंधू, दशेरी, आम्रपाली, तोतापुरी, मल्लिका अशी सर्व रोपं मिळत असतात. एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्य नर्सरी आहे. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आता कोठारी सर जे बिझनेसमन आहेत, सरांनी आपल्याकडे केशर आंब्याबरोबरच देवगड हापूस आंबा घेतलेला आहे, त्याचबरोबर पायरी आंबा घेतलेला आहे. अशी सर्व रोपं आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर ह्या गाडीमध्ये आपण सिंधू मेलगे पाटील मॅडमचं आपण कोनोकार्पस ह्या गाडीत लोडिंग केलेलं आहे. चॅनलवरती आपल्याला हे सर्व एकदा सबस्क्राईब केल्यानंतर सर्व लाईव्ह व्हिडिओ मिळत असतात. बघू शकतोय केशर आंबा कशी सिलेक्शन करून रोपं काढली जातात. अशा प्रकारचे आमचे कामगार वर्ग जे आहेत एकदम ॲक्टिव्ह असतात आणि रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता हे जे रोप आहे चार वर्षाचा केशर आंबा आहे, बघू शकतो उंची. अशा प्रकारची ही रोपं. आनंदा ते मागचं रोप घ्या. आता आपल्या नर्सरीचा परिचय म्हणजे नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आहे. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्याचबरोबर स्वतः मी बी एस सी असल्यामुळं आपले चार लाख कस्टमर आहेत आणि अगदी सिलेक्शन करून रोपं दिली जातात. बघू शकतोय. आता ही जी रोपं येतात ही रोपं शंभर टक्के लावल्यानंतर रोपाची वाढ मिळते, रिझल्ट मिळतो आणि चांगलं उत्पादन घेता येतं. आता ह्याचं लागवडीचं अंतर आहे हे आपण ज्यावेळी दोन बाय दोन बाय दोन फुटाचा खड्डा घेतो त्यामध्ये शेणखत, निंबळ पेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी जसं सांगितलं आपल्याला त्या पद्धतीनं फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक या सर्व पद्धतीनं आपण नियोजन करायचं आहे. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतो. आपल्याकडे आंब्याबरोबरच लिंबू असेल, साई सरबती लिंबू, त्याचबरोबर साई सरबती लिंबू असेल, आंबा, पेरू, अंजीर, चिंच पी के एम असेल, सफेद जांभळ असेल, थाई जांभळ, त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतात. अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. चॅनलवरती आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.